पंचगंगा नदीनं इशारा पातळी गाठली. वारणेच्या पुरामुळे सांगली कोल्हापूरला जोडणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद. मुंबईसह कोकणात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता. मराठवाड्यात हलका ते मध्यम तर विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज. मविआच्या नेत्यांना ठोकून काढा या फडणवीसांच्या वक्तव्याचा संजय राऊतांकडनं समाचार. राजीनामा द्या आणि वक्तव्य करून दाखवा, राऊतांचं आव्हान. उद्धव ठाकरे चार ऑगस्टला दिल्ली दौऱ्यावर, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेण्याची शक्यता. अकरावी प्रवेशाची तिसरी फेरी आज ऑनलाईन जाहीर होणार. चोवीस जुलै संध्याकाळी सहा पर्यंत प्रवेश निश्चित करता येणार. एक लाखाहून अधिक विद्यार्थ्यांचे प्रवेश प्रतीक्षेत. संसदेच्या मान्सून सत्राची आजपासून सुरुवात. उद्या अर्थसंकल्प सादर होणार. सहा महत्त्वाची विधेयकं सादर होण्याची शक्यता. मुंबईतल्या पहाडी गोरेगाव भागात म्हाडा अडीच हजार घरं उभारणार. थोड्याच दिवसात निविदा प्रक्रिया सुरू होणार. शरद पवार म्हणजे भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार. पुण्यात अमित शहांची टीका, तर उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे नेते असल्याचं वक्तव्य. आता आर एस एसच्या कार्यक्रमात भाग घेऊ शकतील सरकारी कर्मचारी. केंद्र सरकारनं बंदी हटवली, काँग्रेसची निर्णयावरती टीका.